देशी कट्टेसह एका आरोपीला अटक केली, काय प्रकार?
दिनांक अठरा सहा चोवीस रोजी गोळवली परिसरात एक संशयित इसम अ, फिरत आहे अशी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री काबदाने साहेब, मानपाडा पोलीस स्टेशन यांना माहिती मिळाली. त्यांच्या माहितीवरनं त्यांचे अ, गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी ए पी I Ralebhat आणि ए पी I आंधळे यांनी त्याला ब- बातमीची शहानिशा करण्यासाठी अ, पाठवले. अ, ते जेव्हा घटनास्थळी गेले तेव्हा तिथे त्यांना एक इसम संशयितरित्या आढळून आला. त्यांनी त्याचं नाव विचारलं असता अंकुश राजकुमार केशरवाणी असे नाव सांगितले. त्याची झडती घेतली असती त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल आणि सहा राऊंड मिळून आले, तसेच दोन मोबाईलही मिळून आले. ते आम्ही दोन पंचासमक्ष ताब्यात घेतलेले आहे. असा एक लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनला आणि पुढील तपास मानपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.
ओके.